हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघा इथं प्रिन्सेस कट ब्लाऊजची संपूर्ण शिवण बघणार आहोत. त्याचबरोबर पुढचे जे पार्ट असतात ते कसे शिवायचे, जेणेकरून जे नवीन शिकणार आहे त्यांनासुद्धा सहज जमेल अशी सोपी पद्धत मी सांगणार आहे आज. आणि पफ येण्यासाठी एक नवीन ट्रिक सांगणार आहे, तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा इथं अस्तर आणि ब्लाऊजचं कापड आहे ते मी इथं शिवून घेतलेले म्हणजे तयार केलेले आहे. तर सर्वात पहिले आपण काय करणार आहे की समोरचे जे पार्ट असतात ते कसे शिवायचे ते आपण पाहणार आहोत. तर चला इथं व्हिडिओ स्टार्ट करूया. तर सर्वात पहिले आपण समोरची बाजू आहे ती कशी शिवायची ते पाहणार आहोत. तर बघा इथं डाव्या बाजूकडील आपल्या उजव्या हाताकडील बाजूकडे बघा, हे या पद्धतीने मी कटोरी जी आहे ती खालच्या साईडला ठेवली आहे आणि साईड पीस त्याचे वरून ठेवलेले आहे उलटं करून. आणि मी इथं पाव इंचावरती शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघा या पद्धतीने ओढायचं नाही आहे, जसं आहे तसं इथं आपल्याला गोल राऊंडमध्ये फिरवत इथं टीप टाकायची आहे. हे बघा डबल टिप टाकून घेऊया. तर तुम्हीसुद्धा याच पद्धतीने शिवायचे. हे बघा पफ किती छान आलेला आहे. तर पेपर कटिंग करताना सुद्धा पफ येण्यासाठी ट्रिक सांगितलेली आहे मी, तर तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर तो पाहू शकता. आता बघा इथं दोघं टोक होते बघा समोरचे, ते असे एकमेकांवरती ठेवायचे आपल्याला. हे बघा त्याच्यानंतर बघा आपण ती टीप टाकली आहे. हे बघा ही जोडलेली ही, तिथून आपल्याला आतमध्ये काय करायचे 2 इंचावरती एक मार्क करायचे आहे आणि पाव इंचापेक्षा कमी इथं आपल्याला अशी तिरकस अशी लाईन ओढायची आहे आणि तिथे शिवून घ्यायची आहे. तर हे माप जे आहे तर ते हे तुम्ही 36 पासून तर 42 पर्यंत घेऊ शकता आणि 28 ते 34 छातीपर्यंत 1.5 इंच घ्यायचं आहे. हे बघा किती छान पफ आलेला आहे. तर त्याच्यानंतर आता आपण इथं क्रॉसपट्टी जॉईंट करणार आहोत. हे बघा या पद्धतीने आता हे कटोरी आणि साईड पीस जोडलेलं आहे, तर ते कापड दिसते ते आपल्याला आपल्या साईडलाच करायचं आहे, कारण घालताना तर राऊंड शेपमध्ये असं होतं ते, त्याच्यामुळे. आणि इथं अर्ध्या इंचावरती आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे. हे बघा या पद्धतीने व्यवस्थितपणे टीप टाकून घ्यायची आहे. डबल टीप टाकायची क्रॉसपट्टीला सुद्धा. हे बघा आता क्रॉसपट्टी बघा एक्स्ट्राची उरली आहे तर काही अडचण नाही, तुम्ही अशी लाईन ओढून घ्यायची आणि एक्स्ट्राची असेल तर ती कट करून घ्यायची आहे. इथं बघा कट करून घेतली मी क्रॉसपट्टी. आता डाव्या हाताकडील बाजूकडे आपल्याला त्याच पद्धतीने शिवायचं आहे, सेम तीच पद्धत यूज करायची इथं. हे बघा कटोरी जी इथे खालच्या साईडला ठेवली, साईड पीस आहे ते वरच्या साईडला ठेवले मी आणि गोल राऊंडमध्ये फिरवत असं आपल्याला पाव इंचावरती टीप टाकून घ्यायची आहे. हे बघा या पद्धतीने टीप टाकून घ्यायची आहे. तर या ब्लाऊजचं पेपर कटिंगचा व्हिडिओसुद्धा मी या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तुम्ही पाहिला नसेल तर तो पाहू शकता. आता बघा आपल्याला काय करायचं, व्यवस्थित हे कापड जे आहे ते व्यवस्थित धरायचं आणि दोघं टोक एकमेकांवरती ठेवायचे. त्या साईडला आपण जसं घेतलं होतं 2 इंचावरती मार्क केलं होतं, हे बघा या पद्धतीने. हे बघा तसंच तिरकस लाईन ओढायची आणि इथं डबल टिप आपल्याला टाकून घ्यायची आहे. हे बघा डबल टिप टाकून घ्यायची इथं आपल्याला. पफ वगैरे एकदम व्यवस्थित येतो आणि शिवूनसुद्धा ब्लाऊज एकदम फिटिंगमध्ये व्यवस्थित बसतो. हे बघा तुम्हीसुद्धा या ट्रिक्स आहेत त्या फॉलो करा, तुमचंसुद्धा ब्लाऊज एकदम व्यवस्थित फिनिशिंगमध्ये समोरील बाजू शिवली जाईल. हे बघा कुठेही चुकणार नाही तुमचा ब्लाऊज. आता बघा एक्स्ट्राची पट्टी दिसते ती इथं क्रॉस पट्टी इथं कट करून घेते मी. आता इथं आपल्याला हुकलूप्स पट्टी लावायची आहे, त्याच्यासाठी बघा इथं पाठीमागचा गळा कापला होता मी, त्याचे अस्तरचं कापड घेतले, तर डबल फोल्ड आहे ते कापड. तर तुमच्याजवळ जर तसं नसेल तर तुम्ही जॉईंट करून घेऊ शकता. इथं 2 इंचाची पट्टी घ्यायची ही. तर एक्स्ट्राची जास्त कापड घ्यायची का आपण जेव्हा ब्लाऊज घालतो हुक लावतो घातल्यावरती मग ते असं खेचलं जातं, मग मध्ये असं गॅप दिसतो तो दिसत नाही. तुम्ही 2 इंचाची जर पट्टी घेतली तर एकदम व्यवस्थित ब्लाऊज बसतो. हे बघा या पद्धतीने तुम्ही फोल्ड करून उलटं करायचं आहे बघा तो तिकडच्या साईडचं अशी ठेवायचं आणि खालून आपल्याला कोपऱ्यावर अशी एक टीप टाकत यायचं आहे.
तर डाव्या हाताकडील बाजूकडे आपण ही पट्टी शिवतोय. त्याला काय करायचं, अस्तरच्या बाजूनेच आपल्याला ही पट्टी शिवायची आहे. वरून दाब टीप म्हणून एक टीप टाकायची. हे बघा, आता त्याच्यानंतर बघा ही पट्टी जी आहे ती आपल्याला या पद्धतीने फोल्ड करायची आहे, जेणेकरून जे आपण फोल्ड केली ते अंतर जे आहे ते 1 इंचचं म्हणजे असायला पाहिजे. आणि मध्यभागी अशी टीप टाकून घ्यायची आहे. हे बघा, खालच्या साईडला डबल टीप टाकून शिलाई लॉक करायची. एक्स्ट्राचं असेल तर ते कट करून घ्यायचं. हे बघा या पद्धतीने. दुसऱ्या साईडला आता बघा उजव्या हाताकडे बाजूकडे काय करायचं आहे आपल्याला, त्याच पद्धतीने इथं काय करायचं आहे, 1.5 इंचाची किंवा 1.25 इंचाची पट्टी तुम्ही इथं घेऊ शकता. हे बघा या पद्धतीने कट करायची. तिला मध्ये फोल्ड केलं आहे मी, डबल फोल्ड पट्टी घेतलेली आणि हिला वरून आपल्याला जोडायचं आहे, म्हणजे सरळ बाजू आहे ब्लाऊजची, तशी आपल्याला ही पट्टी ठेवून इथं जोडून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने. आता वरून सुद्धा आपल्याला इथे एक दाब टीप द्यायची आहे. इथे बघू शकता तुम्ही. तर हुक लूप्स पट्टी कशा लावायची आहे ते सुद्धा मी एकदम व्यवस्थितपणे इथे तुम्हाला सांगितलं आहे. आता आपण पुढचा गळा जो असतो तो म्हणजे हुक पट्टी असते ती खालीवर होते किंवा असे बरेच कारणे राहतात, तर ते बऱ्याच लोकांना तसं होतं, प्रॉब्लेम येतो शिवताना, ब्लाऊज शिवताना. तर त्याच्यासाठी कसं करायचं ते सुद्धा तुम्हाला पुढे सांगणार आहे मी. हे बघा व्यवस्थितपणे इथं आपल्याला परत एकदा टीप टाकायची आहे, जी पट्टी जॉईंट केली आपण तिला. आता बघा दोघं समोरचे पार्ट आहेत ते असे ठेवायचे. आता खालीवर जर असेल तर काय करायचं तुम्हाला सांगते मी. हे बघा असं व्यवस्थित ठेवून घ्यायचे, खडूने व्यवस्थित असं मार्क करायचे. बघा गोल आकार देऊन द्यायचा आहे. बघा ही एक पद्धत तुम्ही यूज करू शकता. आता दुसरी पद्धत बघा, या पद्धतीने असं ठेवायचं आहे, दोघं पार्ट एकमेकांवरती या पद्धतीने ठेवायचे आणि इथं आपण अर्धा इंचावरती खडूने मार्क करून जेवढं आहे तेवढंच इथं कट करायचं आहे. बघा तर ही पद्धत तुम्ही फॉलो करू शकता. इथं मी याच पद्धतीने कस्टमरचे ब्लाऊज असतात ते कट करते आणि व्यवस्थित त्यांना गळासुद्धा एकदम व्यवस्थित होतो, म्हणजे जास्त मोठा पण होत नाही आणि जास्त छोटा पण गळा होत नाही, तो व्यवस्थित येतो त्यांना.
नाही तर काय होतं की जास्त मोठा झाला तर खालच्या साईडला पुढे जो गळा असतो तो खूपच मोठा होऊन जातो, तसा होत नाही हा. तर आपल्याला बघा इथं आता गळपट्टी जी आहे ते पुढच्या पार्टला लावून घ्यायची आहे, कारण पाठीमागचा भाग मी तयार करून घेतलेला आहे पहिलेच. तर इथे बघा 1.25 इंचाची पट्टी घेते मी, तुम्ही 1.5 इंचाची असं घेऊ शकता इथं. तर 1.25 इंचाची पट्टी बरोबर होते. तर त्याच्यासाठी बघा लाईन ओढून घ्यायची. तर इथे दोन पट्ट्यासोबतच कट करते मी, डबल फोल्डेड कापड होता तो. तर या छोट्या छोट्या गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचं ब्लाऊज कुठेच बिघडणार नाही, व्यवस्थितच येईल तो. आता बघा ही पट्टी जी आहे ती डबल फोल्ड करायची आहे आणि पुढे आपल्याला थोडा कापड सोडायचा आहे पुढच्या साईडने आणि एकदम कोपऱ्यावरती आपल्याला काय करायची टिप टाकून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पायपिंग पण करू शकता, पण इथं मी गळपट्टी करते, तीसुद्धा एकदम फिनिशिंगमध्ये येते आणि ब्लाऊज घातल्यावरती एकदम भारी दिसतो. हे बघा एक्स्ट्राची पट्टी कट करून घ्यायची आणि इथं छोटे छोटे कट जे आहे ते आपल्याला इथं मारून घ्यायचे आहे. आता बघा नखाने व्यवस्थित प्रेस करायचं, जेणेकरून आपला गळा जो आहे तो फिनिशिंगमध्ये येईल. म्हणजे पट्टी व्यवस्थित जर लावली आपण गळपट्टी तर आपला पुढचा जो गळा राहतो तो एकदम फिनिशिंगमध्ये व्यवस्थित घातल्यावरती ब्लाऊज गोल असा दिसतो. बघा व्यवस्थितपणे अशी आपल्याला काय करायची टिप टाकून घ्यायची आता. आणि पुढे कापड सोडला होता तो आतमध्ये फोल्ड करायचा आणि तिथं शिलाई लॉक करायची आपल्याला कोपऱ्यामध्ये. हे बघा, हे बघू शकता तुम्ही एकदम फिनिशिंगमध्ये आपली गळपट्टी इथं आपण लावून घेतलेली आहे. दुसऱ्या साईडला सुद्धा तसंच करायचं आहे, पण ही पट्टी आहे आपल्याला वरून शोल्डरपासून जॉईंट करत यायचं आहे. हे बघा या पद्धतीने व्यवस्थित जोडून घ्यायची. मी बिलकुल पण इथं पट्टी ओढलेली नाही आहे, जशी आहे तशीच इथं ठेवून शिवते. हे बघा एक्स्ट्राचं कट करून घ्यायचं आणि छोटे छोटे कट मारून इथं नखाने पट्टीला प्रेस करायचे, गळपट्टीला. हे बघा मध्ये फोल्ड करायचं या पद्धतीने. आता या बाजूला इथं आपल्याला डबल इथं टीप टाकायची आहे. हे बघू शकता तुम्ही व्यवस्थितपणे इथं टीप टाकून घ्यायची आपल्याला.
धागे वगैरे व्यवस्थित कट करून घ्यायचे. हे बघा, आता दोघं पार्ट ठेवून पाहायचे, एखादी पट्टी खालीवर आहे का नाही ते असं. हे बघा, गळा व्यवस्थित आलेला आहे आपला. आता हुक लूप्स बनवायची आपल्याला मशीनवरती, त्याच्यामुळे मी असं खडूने मार्क करून घेते. आता आपण बघा ब्लाऊजची इथं फिटिंग बघणार आहोत. तर एकदम व्यवस्थित पद्धतीने बघा, या पद्धतीने ब्लाऊजची उंची जी आहे ती चेक करून घ्यायची आहे. कोणता पार्ट खालीवर होतोय काय ते चेक करायचं, त्याच्यानंतरच आपल्याला फिटिंगला सुरुवात करायची आहे. तर बघा, या पद्धतीने शोल्डर व्यवस्थित चेक करून पाहायचे. त्याच्यानंतर फिटिंगची बाजू असते तीसुद्धा दोघं पार्ट आपल्याला इथं पाठीमागचा भाग आणि पुढचा जो पार्ट असतो तो ठेवायचा आणि व्यवस्थित चेक करायचा आहे. जो पार्ट एक्स्ट्राचा असेल त्याला आपल्याला कट करायचा आहे. आता इथे दिसते बघा, किंचित थोडंसं कोपऱ्यावर एक्स्ट्राचा पार्ट येतो, इथं आपल्याला खडूने असं मार्क करून घ्यायचं आणि तेवढाच आपल्याला कट करायचा आहे. बघा, या पद्धतीने व्यवस्थित आकार देऊन द्यायचा आणि कट करून टाकायचं इथं. हे बघा, आणि जिथं आपण कट केले तिथं आपल्याला अशी टीप टाकून घ्यायची आहे, जेणेकरून त्याचे धागे निघणार नाही ते ब्लाऊज पीसचे. आता दुसरी साईडसुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने करायची आहे. हे बघा, या पद्धतीने चेक करायचं. तर ब्लाऊज फिनिशिंगमध्ये येण्यासाठी या महत्त्वाच्या खूपच महत्त्वाच्या टिप्स आहेत, तर तुम्ही जर फॉलो केल्या तर आपली ब्लाऊज जो आहे तो व्यवस्थित इथं शिवून होईल. तर बघा, या पद्धतीने दोघं पार्टसुद्धा एकमेकांवरती ठेवायचे आणि एक्स्ट्रा पार्ट असेल तर मुंड्याकडील बाजूकडून कट करून घ्यायचं आपल्याला. हे बघा, या पद्धतीने जिथं कट करतो आपण तिथं आपल्याला टिप टाकून घ्यायची असते, कारण धागे वगैरे निघतात ब्लाऊजचे, त्याच्यामुळे. आता बघा, पाठीमागचा भाग इथं घेतलेला आहे मी. तर सर्वात पहिले त्याला पण आपल्याला इथं काय करायचं, तो सुद्धा चेक करून घ्यायचा आहे. हे बघा, व्यवस्थित आहे तो. आता तेव्हा फिटिंगला आपल्याला सुरुवात करायची आहे. आता व्यवस्थित आलं आहे बघा, दोघं पार्ट जे आहे ते किंचित थोडंसं इथं एक्स्ट्राचं दिसतंय. तर ब्लाऊजला जर दोरी लावायची नसेल तर बघा मुंड्याकडे इथं आपल्याला काय करायचं आहे, शोल्डरमध्ये इथं शिलाई टाकताना आपल्याला काय करायचं आहे, गळ्याकडील बाजूकडे 0.75 इंचावरती मार्क करायचं आहे एक. हे बघा या पद्धतीने, आणि त्या साईडला अर्धा इंच घ्यायचा आहे.
हे बघा, तर तुम्ही या पद्धतीने जर वरती शोल्डर जर जॉईंट केलं तर गळा जो आहे तो अजिबात उतरणार नाही, व्यवस्थित फिटिंगमध्ये बसतो. हे बघा, दोरी लावायची गरज पडत नाही. आणि ज्यांना दोरी आवडत नाही पाठीमागे त्यांना याच पद्धतीने मी ब्लाऊज शिवून देते. एकदम व्यवस्थितपणे त्यांना ब्लाऊज जो आहे तो फिटिंगमध्ये बसतो, शोल्डर अजिबात उतरत नाही त्यांचे. तर हे बघा, या पद्धतीने आता शोल्डर जॉईंट करून घेतले. थोडंसं बघा इथं अजून एक टीप टाकून घेते मी. त्याच्यानंतर बघा ही लाईन दिसते आपल्याला, ती सरळ अशी टीप इथं आपल्याला कट करून घ्यायची आहे. हे बघा, थोडंफार जर एक्स्ट्राचं असेल तर फिनिशिंगसाठी आपल्याला हे करावं लागतं. हे बघा, व्यवस्थित कट करून घेतलं मी. या साईडला सुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला चेक करायचं आहे व्यवस्थित. आणि गळ्याकडील बाजूकडे 0.75 इंचावरती इथं टीप टाकायची आहे. बघा, अर्धा इंच आणि 0.75 इंच इथं बघा या पद्धतीने तिरकस अशी टीप टाकून घेतली मी. आणि 2-3 टिपा एक्स्ट्राच्या इथं आपल्याला टाकून घ्यायची आहे. हे बघा, टीप टाकून झाली. आता असं व्यवस्थित सरळ लाईनमध्ये आखून घ्यायचं बघा खडूने, तेवढंच आपल्याला कट करायचं आहे. आता इथं आपल्याला बाही जॉईंट करायची आहे. तर पुढचा मागचा पार्ट व्यवस्थित बाहीचा बघूनच आपल्याला इथं बाही स्टिच इथं जोडायची आहे. हे बघा, बाहीचं सेंटर काढायचं, त्याच्यावरती खडूने मार्क करायचं. बघा, 4.5 इंचाची बाही मला तयार पाहिजे, त्याच्यामुळे मी इथं 4.5 इंचावरती मार्क केले आहे. आणि जी सेंटरवरती आपण पॉईंट घेतला तो शोल्डर जोडले तिथं ठेवायचा आहे. आणि बाही अजिबात ओढायची नाही, जशी आहे तशी ठेवून आपल्याला काय करायचं, गोल राऊंडमध्ये फिरवत इथं टीप टाकून घ्यायची आहे. हे बघा या पद्धतीने. त्याच्यानंतर हे बघा या पद्धतीने पलटून घ्यायचं आणि अर्धी बाही नंतर शिवायची बघा अजून अशी. हे बघा, व्यवस्थितपणे इथं शिवून घ्यायचं आहे. हे बघा, आता इथे डबल टिप टाकायची आहे. मग इथे सरळ अशी लाईन हे बघा जसं आहे तसंच अशी टिप टाकून घ्यायची. धागे वगैरे व्यवस्थित कट करून घ्यायचे. हे बघा, बाही आपली इथं एका बाजूची शिवून घेतली मी. आता व्यवस्थित बघा मुंडेकडील बाजूकडे फिटिंगची बाजू असते त्या साईडला व्यवस्थित कापड दोघं पार्ट व्यवस्थित धरायचे आणि एकदम कोपऱ्यावरती आपल्याला टीप टाकायची आहे. एक्स्ट्राचं फॅब्रिक दिसतं इथे कट करून टाकायचं. हे बघा या पद्धतीने. बघा आता एका साईडला आपण टीप टाकून घेतली.
दुसऱ्या साईडला सुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला सेंटर काढायचा बाहीचा. पहिले बाही चेक करायची खालीवर आहे का नाही असं सेंटर काढायचं आणि बाही आपल्याला तयार किती पाहिजे त्याच्यावरती एक मार्क करायचं. सेंटर काढला आहे तो आपल्याला शोल्डरच्या सेंटरवर ठेवायचं आहे आणि या पद्धतीने बाही न ओढता आपल्याला जशी आहे तशीच गोल फिरवत इथं शिवून घ्यायची आहे. हे बघा, आता दुसऱ्या साईडला सुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला व्यवस्थित पकडायची आहे बाही, व्यवस्थित इथं शिवून घ्यायची आहे. हे बघा, व्यवस्थित शिवून घेतली मी इथं. आता डबल टिप टाकायची इथं आपल्याला. हे बघा, आता मुंडेकडे बाजूकडे आपण फिटिंग करतो तिथं व्यवस्थित कापड जे आहे ते खालीवर आहे की नाही त्याचे व्यवस्थित चेक करायचं आणि एकदम कोपऱ्यावरती आपल्याला इथं टिप टाकून घ्यायची आहे. जसं आपण त्या साईडला टाकली तशीच सेम. एक्स्ट्राचं फॅब्रिक असेल तर कट करून घ्यायचं तुम्ही. हे बघा, आता व्यवस्थित उलट्या साईडला पलटून घ्यायचं आता ब्लाऊज. इथं बघा, एकदम कोपऱ्यावरती आपल्याला टिप टाकायची आहे. इथं बघू शकता तुम्ही, व्यवस्थित अशी कोपऱ्यावरती इथं टिप टाकून घ्यायची. त्याच्यानंतर आपल्याला फिटिंगची मापं टाकायची आहे. दुसऱ्या साईडला सुद्धा त्याच पद्धतीने फिटिंग करून घेऊया आपण, टिप टाकून घेऊया, व्यवस्थित टिप टाकायची. हे बघा, या पद्धतीने. तर आपल्याला इथं बघा, इथं दंडघेरचं माप घ्यायचं आहे ब्लाऊजचं. फिटिंगला तुमचं मापाला ब्लाऊज दिलं असेल तर ते त्याच्या मापानुसार तुम्ही इथं दंडाचं माप टाकायचं आहे. तर 7.75 इंच प्लस 8.25 इंच इथं दंड होता. 38 छातीचं हे ब्लाऊज आहे. तर पट्टी एक्स्ट्राची घेतली होती सोडून आपल्याला इथं छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. इथं 9.5 इंच घेतला मी. खालच्या साईडला सुद्धा कमरेचं माप टाकायचं आहे 8.5 इंच.
हे बघा, या पद्धतीने लाईन ओढून घ्यायची आणि टीप टाकून घ्यायची आपल्याला व्यवस्थितपणे. ही बघा, दुसऱ्या साईडला सुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला माप येथे टाकायची. तिथं तर पट्टी एक्स्ट्राची नाही घेतली होती, त्याच्यामुळे आपण जसं आहे तसं तिथूनच टीप टाकतोय. तर 9.5 इंचावरती टीप टाकायची. हे बघा, आणि इथं 8.25 इंच दंडघेरचे निम्मे आपण इथे टाकत असतो. दंडघेरचे निम्मे अधिक 1.5 इंच घेतो आपण, ते टाकतो इथं माप. तर इथं आपल्या टीप टाकून घ्यायची आता. तर नंतर तुम्ही ब्लाऊजवरनं माप घेऊन फिटिंगनुसार त्यांचे एक्स्ट्राचे टिपा जे आहेत त्या टाकू शकता. इथं 1-2 टिपा एक्स्ट्राचे टाकून द्यायच्या, जेणेकरून त्यांना जर ब्लाऊज जर फिट झालं तर लूज करता येईल, त्यासाठी एक्स्ट्राच्या टिपा टाकायच्या असतात. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ जर समजला असेल, आवडला असेल तर प्लीज लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ तुमच्याजवळ सर्वात पहिले पोहोचतील. तर या व्हिडिओचं पेपर पॅटर्नचा व्हिडिओची लिंक आणि अस्तर कसं जोडायचं त्याची लिंकसुद्धा तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही पाहिलं नसेल तर तिथे जाऊन पाहू शकता. पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर पाहायचा आहे ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. शिवताना काय अडचणी येत असतील तर ते तुम्ही कमेंटद्वारे मला विचारू शकता. चला तर भेटूया पुढच्या छानशा अशा नवीन व्हिडिओमध्ये. आजचे व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद.